श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की भगवान श्रीकृष्ण आपल्या डोक्यावर मोरपीस का लावतात आणि यामागचे कारण आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर श्रीराम अवतारामध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी अवतार घेतला होता, श्रीहरी विष्णू यांनी रामाचा जेव्हा अवतार घेतला होता, तेव्हा त्या राम अवतारामध्ये जेव्हा ते 14 वर्षासाठी वनवासामध्ये माता सीता लक्ष्मण जेव्हा गेले होते, तेव्हा वनवासामध्ये एकदा असेच फिरत असताना माता सीता यांना खूप तहान लागली होती. तेव्हा प्रभू श्रीराम त्या पाण्याच्या शोधासाठी निघाले होते, पण त्यांना पाणी कुठे आहे ते काही कळत नव्हते. त्यामुळे त्यांनी देवाची पूजा अर्चा आणि आराधना केली. तेव्हा प्रसन्न होऊन देवाने त्यांच्या मदतीसाठी एका मोराला पाठवले. तेव्हा मोर जेव्हा त्यांच्यासमोर येऊन थांबला तेव्हा त्यांनी भगवान श्रीराम यांना असे म्हटले, इथे जवळच जलाशय आहे, त्यामुळे तिथे तुम्ही पाणी पिण्यासाठी चला, तुम्हाला मी तो रस्ता दाखवतो. जेव्हा मोर म्हणाला की मी जेव्हा बरोबर पुढे चालेल तेव्हा तुम्हाला रस्ता दिसणार नाही, म्हणून तुम्हाला रस्ता माझ्यापर्यंत दिसण्यासाठी, त्या जलाशयापर्यंत पोचण्यासाठी मी माझे एक एक मोराचे पीस त्या रस्त्यामध्ये सोडत जाईल. तर मोराचे पीस तुम्ही शोधत शोधत त्या रस्त्यावर मोराचे पिसाचा माग काढत तुम्ही जलाशयापर्यंत अवश्य पोहोचू शकता. आणि हे सर्व त्यांनी केले, पण प्रकृतीच्या नियमानुसार मोराचे जे मोरपीस असतात ते एका ठराविक महिन्यामध्ये गळतात आणि मोराने जर का त्याचे मोरपीस मुद्दामून काढायचा प्रयत्न केला आणि त्याचे मोरपीस जर का गळले तर सर्व मोरपीस गळता गळता त्या मोराचा मृत्यू होतो. आणि याही मोराच्या बाबतीत असेच झाले. एक एक मोरपीस स्वतःहून काढता काढता त्याला खूप त्रास व्हायला लागला, वेदना व्हायला लागले, परंतु त्यांनी प्रभू श्रीराम यांना पाण्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपले एक एक मोरपीस त्या रस्त्यामध्ये पाडत गेला आणि शेवटी जेव्हा जलाशय आलं तेव्हा जलाशयाजवळच त्या मोराचा मृत्यू झाला. भगवान श्रीराम त्या जलाशयापर्यंत पोचले, त्यांना पाणी तर मिळाले, पण त्या मोराचा तिथे मृत्यू झाला. म्हणून त्याच्या आत्म्याला, अंतरात्म्याला मुक्ती देण्यासाठी प्रभू श्रीराम यांनी असं म्हटलं की मी माझ्या पुढच्या अवतारामध्ये तुमच्या मोरपिसाचं अवश्य धारण करेल, मी तुमच्या या त्यागाची नक्कीच जाणीव ठेवील. म्हणून त्या प्रभू श्रीरामांच्या अवतारानंतर जेव्हा श्रीहरी विष्णू यांनी अवतार घेतला तो श्रीकृष्णाचा, तेव्हा आपल्या त्या अवतारामध्ये त्यांनी ते मोरपीस आपल्या डोक्यावर ठेवले आणि आयुष्यभर ठेवले. अशा प्रकारे त्या मोराच्या त्यागाची जाणीव ठेवून प्रभू श्रीराम यांनी श्रीकृष्ण अवतारामध्ये मोरपीस आपल्या डोक्यावर धारण केले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.